येथे जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून कोल्हापुरातील शेळकेवाडी येथे वटवृक्षाला चक्क पुरुषांनी सात फेरी मारलेत. आजचा हा सण महिलांसाठी असल्याचं नेहमीच बोललं जातं. याला छेद देत कोल्हापूर जिल्ह्यातील शेळकेवाडी येथील पुरुषांनी देखील वटवृक्षाला फेरे मारून स्त्री पुरुष समानता असल्याचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. मौजे शेळकेवाडी हे गाव नेहमीच सामाजिक प्रयोग करणारं गाव म्हणून समस्त कोल्हापूर जिल्ह्याला परिचित आहे. ग्रामीण विकासाच्या दृष्टीने इथले गावकरी विविध स्पर्धेत कायमच अग्रभागी असतात. यावेळी या गावानं माझी वसुंधरा अभियान या अभियानामध्ये सहभाग घेतलाय. आज प्रत्येक गावात वटपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक महिला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. मात्र आज शेळकेवाडीतील पुरुषांनीही उपवास करून आपल्या पत्नीला निरोगी व दीर्घायुष्य लाभावं म्हणून वडाला प्रदक्षिणा घातल्यात. त्याचसोबत दुर्मिळ होत चाललेली वडाची दहा झाडं शाळेच्या पटांगणात लावून ती जगवण्याचा संकल्प या निमित्ताने पुरुषांनी केलाय. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं नवविवाहित जोडप्यांना वडाचं रोप भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यासाठी सरपंच तेजश्री शेळके, उपसरपंच व ग्रामपंचायत सर्व सदस्य तसेच मंडळ अधिकारी पाटील, कृषी सहाय्यक बावडेकर, ग्रामसेवक सुरेखा आव्हाड, अंगणवाडीच्या उपासे मॅडम आरती शेळके, सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ पुरुष, तरुण मंडळ उपस्थित होते. अवनी संस्थेच्या वतीनं सामाजिक कार्यकर्त्या कादंबरी भोसले, माया जोगडे, केदार पाटील यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.